किती ऊन आहे रे वा, काय करावं एकट्यानं, पुरं जीव कदरला. आता हे पिंकर बदला, पुरा वावरात पाणी द्या, काय करायचं एकटं कसं करू. <clears throat> आज सँडीला बोलवतो. अरे सँडी, अ इकडे रे, लवकर ये जरा, मग खराब झाला.
हा दादा, काय झालं?
अरे थोडं मला हे लावू लागा ना.
कुठं लावायचं?
लाव इथं, लाव लाव. ए अरे दादा मी ये पहिले.
काय दादा, काय
ओय, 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 ओय. पागल आहे का तुम्ही? अरे पिंकर बदलू लागा म्हटलं रे तुम्हाला, तुम्ही पण काय लागलं? मला तर वाटतं तुम्हाला ना सिटीमध्ये पाठवून आम्ही गलती केली, सगळं पैसे बर्बाद झाले आमचे.
काय पैसे बर्बाद केले? तुम्हीच तर बोलले लावा म्हणून.
अबे हे नाही लावायचं होतं बे, तुम्ही निघा माझ्या डोळ्यासमोरून, निघा इथून पटकन. कुठे पैसे बर्बाद केले यांच्या माग.
काय लावायचं तुझे?
अरे पाईप लावायचं होतं बे,
अरे तू तर असं असं करू लागलं, मी पण म्हणलो तुझ्या माग.
त्याच्यामुळे तुला गावात आणत नाही. चल ए चिकू, ये इकडे इकडे, मागून ये, मागून ये, प्लेअर आहे. अरे मार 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 चिकू मार. अमल कशाला मारलं? याला मार बोललो तुम्ही.
अच्छा ह्याला मारू का?
अरे त्याला पण कशाला मारलं? बंदाला मार बोलत होतो मी.
कुठे आहे बंदा? मी मारतो बंद्याला.
अहो गेम असत ते.
कोणता गेम?
हो त्याच्यात मारायचे असते.
काय मारायची असते सांग, मी मारतो.
अरे अरे बंदे मारायचे असतात त्याच्यात.
अच्छा बंदे. अरे गेम गेम सोडा रे, काम धंदे करा. माहित आहे का माझे हात बघा कसे झाले काम करून.
तो तुमच्या हाताच्या रेषा कुठे गेल्या?
अ, तुम्हाला सांगत आहो का मी बाळांनो, माझ्या मित्रांनो, जा काम धंदे करा, नंतर तुम्हाला आहे ना, तुम्हाला जायचं आहे ना यात्रेला फिरायला, तुम्हाला पैसे पाहिजे ना, चला माझ्यासोबत, मी तुम्हाला काम सांगतो, तेवढं करा बस.
चला चला चला
चला जाऊ दे, पोरांना काम लावून टाकलं, बिचारे चांगले काम करताय. बघतो काय काम करू राहिले. हे तर गाजर गवत उपटत आहे, हे काय उपटत आहे? अबे तर शेंगा उपटत आहे. ओय, थांब! अबे हे काय उपटत आहे? अबे कुठून आणलं बे याला तू? मी मारून देईन याला, उचल निघ पटकन वावरातून निघ. अ, शेंगा दे, शेंगा दे. अरे शेंगा उपटल्या सगळ्या, एवढ्या मेहनतीन लावलं ते. निघा. सकाळपासून मोटर चालू करून आलते, चालू का नाही झाली? काय प्रॉब्लेम झाला? लोकांच्या वावरात तर लाईन आहे, लाईन तर माझ्या पण वावरात आहे. प्रॉब्लेम काय झाले? मोटर तर खराब नाही झाली? चल बघूनच येतो, जाऊ दे आता, विहिरीवरच जावं लागेल. काय झालं बघतो आता. अब्बे आता फ्यूज कोणी काढला? मी फ्यूज तर लावून गेलतो, लाईट पण आहे. काय यार दिमाग खराब. अबे विहिरीत कोणी पडलं का? ओय, दलिंदर! निघा बाहेर, तुम्हाला काय समजतं का नाही? तिथं वावरात पाणी द्यायचं आणि तुम्ही निघा पटकन तुमच्या आता. हा निघा.
सगळं जिंदगी खराब करून ठेवली आहे ना. तिकडे पुण्यालाच ठीक होते, जाणून घेऊन आलो गावास. होय, कशाला गेलतो तुम्ही याच्यात?
अरे दादा, काहीतरी आहे विहिरीमध्ये.
तुला समजत नाही का? सकाळपासून मोटर बंद आहे, तिकडे फ्यूज काढून ठेवलंय.
अरे आम्हाला काहीतरी दिसलं होतं आतमध्ये.
कुठं आहे? काहीच तर नाही. नीट बघा.
जा तुम्हीच बघा. अरे यार तो पोरू नाही रे बाबा, वाचव. दादा दादा, अबे काय झालं बे याला?
गेला काय हो?
अरे नाही, तसं काय नसतं. मी पिक्चर मध्ये बघितले, तोंडाला तोंड लावून पाणी काढतात.
मग छाती दाबून ते पोरीसाठी असते, छाती दाबून यायची.
अरे ते सोड, ते काय नाही काय नाही काय नाही, सोड, मी करतो इलाज. हे उठला उठला दादा, दादा उठला.
उठला दादा, दादा उठ.
दादा काय झालं होतं तुम्हाला?
काही नाही झालं मला, सोडा तुम्ही, जीवन मारून टाकता तुम्ही. वाचलो असत.